माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रशाळा मार्कडवाडी या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली याप्रसंगी साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त सलाभतप्रमाणे याही वर्षी साप्ताहिक मालशिरस पॅटर्न व जनसत्ता मराठी न्यूजचे संपादक व द ग्रामीण युवा पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष माहिती सेवाभावी संस्था पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष व गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर सचिन रणदेव यांच्या वतीने जिल्हा परिषद केंद्रशाळा मार्करवाडी या ठिकाणच्या शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा सुत्य असा उपक्रम राबवण्यात आला शालेय साहित्यामध्ये वही पेन सचित्र बालमित्र अंकलिपी सी सी पेन्सिल यासह आद्यांचा समावेश होता याप्रसंगी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विकास धाइंजे माजी पंचायत समिती सदस्य अजय सकट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब ढवळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेल तालुका अध्यक्ष सोमनाथ पिसे महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे बापूराव वाघमारे पुरोगामी महाराष्ट्र न्यूजचे संपादक प्रमोद शिंदे उपसंपादक प्रशांत खरात फोडशिरस उपसरपंच दादासाहेब रणदिवे यांच्यासह मार्कडवाडी गावचे सरपंच रणजित मार्क सोमेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन दत्तू धडस माजी सरपंच अमित वाघमोडे पाटील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लालासाहेब वाघमोडे पाटील प्रगतशील बागायतदार विजय वाघमोडे आभासू वाघमोडे पाटील शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष जयराम नरळे महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे मार्कडवाडी अध्यक्ष महादेव मार्कड शेखलाल शेख सर्जीराव लोखंडे रामचंद्र मारकड शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अनिकेत आवघडे मुख्याध्यापक साळुंके यांच्यासह शिक्षक विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अवघडे तर आभार प्रदर्शन मुंडे यांनी केले लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा